चांगलं आहे भाजप प्रवेश घेत असेल कोणी असेल आता सध्या निवडणुक्या तोंडावर आहेत समोर आहेत आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपण भारतीय जनता पक्षामध्ये जावं खूप मोठा ओढा सगळ्या कार्यकर्त्यांचा आमच्या पक्षात यायसाठी आहे त्यांचं स्वागत आहे का सोडत आणि मला वाटतं कोणाला सोडल्यापेक्षा आज सगळ्यांना माहिती आहे की देशभरामध्ये एकच पक्ष आहे आणि हा महासागर आहे त्याच्यामध्ये आपण विलीन वार सगळ्यांनाच वाटतं आहे आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये नुसतं आहे मुक्ताईनगरचा विषय नाही आहे जळगावचा विषय नाही आहे आपण आता बघा येणाऱ्या काही काळामध्ये आपण दररोज बघतात की मोठ्या संख्येमध्ये मोठे पदाधिकारी आहेत माजी आमदार असतील खासदार असतील राजकीय क्षेत्रातले मोठे मातेबर असतील सहकार क्षेत्रातले मोठे मातेबर नेते आहेत हे सर्व भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्याचाच हा एक भाग असेल शरद पवार गटातले पण शरद पवारांकडे मागणी केली आहे नाही मला त्यांनी काय मागणी केली त्याबद्दल काही माहिती नाही किंवा माझ्या कानावर पण नाही आहे पण अनेक लोकांना असं वाटतं कारण त्यांना पुढे त्यांचं भविष्य अंधकारमय वाटतंय इतर पक्षांमध्ये विशेष करून उबाठामधले लोक भरपूर यायला उत्सुक आहेत शरद पवार साहेबांकडचे अनेक लोकं आमच्याकडे यायला उत्सुक आहेत कारण त्यांना पुढे भविष्य त्यांचं दिसत नाही आहे आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश ज्या गतीने पुढे जातो आहे त्याची घोडदौड विकासाची चाललेली आहे देवेंद्रजी या ठिकाणी राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत जी कामाची पद्धत त्यांची कामाचा आवा का याकडे बघून सगळ्यांना असं वाटतं की आता आपलं पुढे भविष्य अंधकारमय आहे आणि म्हणून त्यांना पक्षामध्ये यावं असं पण आहे की मी भाजप सोडून करून त्या पण पक्षासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करायला तयार आहे स्वागत आहे त्यांचं आम्ही कुठे आमंत्रण देतोय त्यांना त्यांनी जिथे तिथे रावण लढावं मा पीडीसीच्या बैठकीमध्ये महायुतीमध्ये मत मतभेद असल्याचं समोर आलं आहे प्रताप सरनाईक जे आहेत तिथले पालकमंत्री ते म्हणतात की मी पालकमंत्री असताना मला निधी मिळत नाही असं दुःख त्यांनी व्यक्त नाही त्याबद्दल मला काय माहिती मुख्यमंत्र्यांना तरी सांगावं काय असेल ते फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली त्यावर संजय राऊत हो असं म्हटले की बा आदानींनी जे मुंबईवर अतिक्रमण केलं संदर्भात राज ठाकरे भेटले असतील असं बोल चक लागलाय संजय राऊत आता संजय राऊतांबद्दल काय बोलावं ते बोलल्यासारखं असं वाटतं का लोक ऐकायला तयार नाही त्यांना फक्त त्यांची पोपट पंचरोज सकाळी झाली की काही नाही काही सुरू असते म्हणजे मी सांगितलं नाही काल युद्ध सुरू होतं सिंदूरची आपली मुवमेंट सुरू होती तिकडे तिकडे ते पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा म्हणत आहेत अमित भाईने राजीनामा द्यावा म्हणत आहेत त्यांच्याबद्दल काय बोलावं त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं एवढा मोठा अपघात झाला आणि लगेच तर भरामध्ये त्यांनी काय काय मुक्त फळं उधळायला सुरुवात केली पण संजय राऊत काही हा बोलण्यासारखा किंवा उतरण्यासारखा विषय नाही माझ्यामध्ये